नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण प्रथम घटक चाचणी इयत्ता सातवीच्या वर्गाच्या सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका एकाच व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला सातवीच्या वर्गाची प्रथम घटक चाचणी, प्रथम सत्र परीक्षा, द्वितीय घटक चाचणी, द्वितीय सत्र परीक्षा प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती प्लेलिस्ट पहा आणि इतर सत्रांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. अगोदर आपण मराठी या विषयाची प्रश्नपत्रिका अभ्यासू. प्रश्न पहिला अ, पुढील आकृत्या पूर्ण करा, दोन गुणांसाठी आहे. स्वप्न विकणाऱ्या माणसाजवळील गाठोड्यातील वस्तू. पहा, या ठिकाणी मी संपूर्ण प्रश्नपत्रिका वाचणार नाही, त्यामुळे आपला व्हिडिओ जास्त मोठा होईल. प्रत्येक विषयावर आधारित आपण स्वतंत्र व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तुम्हाला या व्हिडिओमध्ये घाई होत असेल तर तो व्हिडिओ देखील अभ्यासा. दुसरा प्रश्न, स्वप्नाविषयी इतरांचे मत, दोन गुणांसाठी आहे हा प्रश्न. तिसरा प्रश्न, स्वप्न विकण्याचा आजार, गुडघेदुखी. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, बैलांचे खाद्य, पाचुंद्यातील सरमड. ऊसतोडणी कामगारांच्या मुलांची शाळा, साखर शाळा. प्रश्न दुसरा, पुढील अर्थाच्या कवितेतील ओळी लिहा, दोन गुणांसाठी आहे हा प्रश्न. पहिला प्रश्न आहे, साखर शाळा कोणत्या मुलांसाठी असते? आणि पुढे अर्थ दिलेला आहे, झाडांवर घरावर कोवळे कोवळे ऊन पडते. आणि कवितेतील ओळ आहे, तरू शिखरांवर उंच घरांवर पिवळे पिवळे ऊन पडे. प्रश्न तिसरा, समानार्थी शब्द लिहा. मती, बुद्धी, प्रांत, प्रदेश, वृत्ती, स्वभाव, आठवण, स्मरण. प्रश्न तिसऱ्यातील ब प्रश्न आहे, वचन बदला. महिने महिना, डोंगर डोंगर, दऱ्या दरी, स्वप्ने स्वप्न. आणि प्रश्न चौथा अ आहे, विरुद्धार्थी शब्दांच्या जोड्या लावा. कंसात शब्द दिलेले आहे, त्यांच्या जोड्या तुम्हाला व्यवस्थित लावायच्या आहेत. आता हिंदी या विषयाची प्रश्नपत्रिका. प्रश्न पहिला अ, रिक्त स्थानों की पूर्ती करो, तीन गुणांसाठी आहे. प्रश्न दुसरा, निम्नलिखित प्रश्नों के उत्तर एक एक वाक्यों में लिखो. चार गुणांसाठी चार प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत.
पुढचा प्रश्न, निम्नलिखित शब्दों के वचन बदलकर वाक्यों में प्रयोग करो. तीन गुणांसाठी आहे. पंखा, वचन बदलून होणार आहे पंखे आणि वाक्य आहे दोनों पंखे खराब हो गए हैं. दुसरा शब्द आहे अध्यापक, वचन बदलून येणार आहे अध्यापकगण आणि वाक्य आहे हमारी पाठशाला के अध्यापकगण बहुत ही हसमुख है. आणि पुढचा शब्द आहे दिन, मैं दिन को पढ़ाई करता हूँ. ब प्रश्न, समानार्थी शब्द लिखो. वायू, हवा, माँ, माता, आबादी, जनसंख्या. पुढचा प्रश्न आहे विरुद्धार्थी शब्द लिखो. प्यार, घृणा, सुलभ, दुर्लभ. आता इंग्लिश या विषयाची प्रश्नपत्रिका. Question number one, find the rhyming words, one मार्क्ससाठी आहे. See, knee, nice, slice, jail, fail, line, fine. Question number two, fill in the blanks, four मार्क्ससाठी आहे. क्वेश्चन टूमधील B question, read and write. Dress, dress, look, look, walk, walk. Question number three, give as many example of the following, two मार्क्ससाठी आहे. एनिमल्स, एनिमलचे नेम लिहायचे आहेत आणि सेकंड आहे body parts. Question number four, write opposite of any four, four मार्क्ससाठी आहे. Question number five, complete the phrase of collective nouns. A bundle of clothes, second आहे a flock of birds, third a team of players आणि फोर्थ आहे a herd of cattle. Question number six, translate the following into your mother tongue. आणि क्वेश्चन नंबर सेवन आहे guess the meaning of flock and flowers, two मार्क्ससाठी आहे. आता मराठी माध्यम गणित या विषयाची प्रश्नपत्रिका. क्वेश्चन वन ए, खाली काही कोनांचे माप दिले आहेत, त्या मापावरून कोन काढा व तो दुभागा. पहा, या ठिकाणी एकशे पाच अंशाचा कोन दिलेला आहे, आपण तो कोन काढलेला आहे आणि दुभागलेला आहे. किरण बी ही हा कोन ए बी सीचा इष्ट दुभाजक आहे. दुसरा कोन देण्यात आलेला आहे पंचावन्न अंश. किरण क्यू एस हा कोन पी क्यू आरचा इष्ट दुभाजक आहे. बी प्रश्न, कर्कटकाच्या साहाय्याने बाजू मोजून एकरूप बाजूच्या जोड्या लिहा. पहा, त्या ठिकाणी आपण लिहिलेले आहे रेख एम जी एकरूप रेख जी आर, रेख जी सी एकरूप रेख जी बी, रेख एम जी एकरूप रेख एन जी आणि रेख एम जी एकरूप रेख एन जी एकरूप रेख जी आर एकरूप रेख जी ई. क्वेश्चन नंबर टू मधील ए क्वेश्चन सोडवा, चार गुणांसाठी आहे.
प्रश्न दुसऱ्यातील बी प्रश्न पण आहे, सोडवा. तीन गुणांसाठी तीन उदाहरणे सोडवायची आहेत. आता इयत्ता सातवीच्या वर्गाची मॅथमॅटिक्सची question paper question one A four मार्क्ससाठी आहे. मराठी माध्यम आणि इंग्रजी माध्यम सेम क्वेश्चन पेपर आहे. जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये घाई होत असेल तर प्रत्येक प्रश्नपत्रिकेवर आधारित आपण स्वतंत्र व्हिडिओ देखील अपलोड केलेला आहे. आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती प्लेलिस्ट पहा आणि स्वतंत्र व्हिडिओ देखील अभ्यासा. Question number two A four मार्क्ससाठी आहे. बी क्वेश्चन सॉल्व थ्री मार्क्ससाठी आहे. आता आपण सामान्य विज्ञान या विषयाची प्रश्नपत्रिका अभ्यासू. पहा या ठिकाणी प्रश्न पहिला अ, रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडून भरा, तीन गुणांसाठी आहे. प्रश्न दुसरा अ, योग्य जोड्या जुळवा, तीन गुणांसाठी आहे. परजीवी वनस्पती अमरवेल, कीटकभक्षी वनस्पती ड्रॉसेरा, मृतोपजीवी वनस्पती भूछत्र. प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. पहिला प्रश्न आहे, सजीवांना पोषणाची गरज का असते? पण त्या ठिकाणी आपण उत्तर लिहिलेले आहे. व्हिडिओ थांबवून ते उत्तर वाचायचे आहे. दुसरा प्रश्न आहे, भेसळयुक्त अन्नपदार्थ का खाऊ नयेत? त्याचे कारण आपण लिहिलेले आहे. भेसळयुक्त अन्नपदार्थ खाल्ल्याने वेगवेगळे परिणाम दिसून येतात. काही भेसळींच्या पदार्थांमुळे पोटाचे आजार किंवा विषबाधा होऊ शकते. काही प्रकारचे भेसळयुक्त अन्नपदार्थ दीर्घकाळापर्यंत खाल्ल्याने शरीरातील अवयवांच्या कार्यावर विपरीत परिणाम होतात. तसेच कॅन्सरसारखे दुर्धर रोग होण्याचा धोका संभवतो. म्हणून भेसळयुक्त अन्नपदार्थ खाऊ नये. आणि तिसरा प्रश्न आहे, हिमप्रदेशातील वनस्पतीमध्ये कोणकोणती अनुकूलने आढळतात?
ब प्रश्न आहे, उदाहरणे लिहा. मुळांचे प्रकार हवाई मुळे, आधारमुळे, धावती मुळे, श्वसनमुळे. मांसाहारी प्राणी वाघ, सिंह, मांजर. आता सेमी व इंग्रजी माध्यमाची सायन्स या विषयाची question paper. Question one A match the pairs five मार्क्ससाठी आहे. क्वेश्चन वनमधील B question, give the example of two plants. Red flower, second आहे मेनी सीड फ्रूट, थर्ड आहे single seed fruit. C question, classify according to food type, two मार्क्ससाठी आहे. Question number four, draw well label diagram of tap root, five मार्क्ससाठी आहे. आकृती काढायची आहे टॅप रूटची आणि तिला नावे द्यायची आहे. आणि पुढे आहे समाजशास्त्र या विषयाची प्रश्नपत्रिका. प्रश्न पहिला अ, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. तीन गुणांसाठी तीन रिकाम्या जागा पूर्ण करायच्या आहेत. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न आहे, नावे लिहा. हा देखील तीन गुणांसाठी प्रश्न आहे. गोंडवनची राणी राणी दुर्गावती, उदयसिंहाचा पुत्र महाराणा प्रताप आणि मुघल सत्तेचा संस्थापक बाबर. प्रश्न दुसरा अ, खालील प्रश्नांची एक दोन वाक्यात उत्तरे लिहा. चार गुणांसाठी चार प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. प्रश्न पहिला आहे, कृष्णदेवराय कारकिर्दीत कोणत्या मंदिराचे बांधकाम झाले? हजार राम मंदिर व विठ्ठल मंदिर यांचे बांधकाम झाले. दुसरा प्रश्न आहे, मौखिक साधने म्हणजे काय? तिसरा प्रश्न आहे, संविधान म्हणजे काय? आणि चौथा प्रश्न आहे, संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे अध्यक्ष होते. पुढे आहे प्रश्न तिसरा, उत्तरे लिहा. पाच गुणांसाठी आहे हा प्रश्न. सूर्यग्रहण पाहताना कोणती काळजी घ्याल? दुसरा प्रश्न, आपला देश कोणत्या गोलार्धात आहे? आपला देश उत्तर पूर्व गोलार्धात आहे. आणि तिसरा प्रश्न, चंद्राची परिभ्रमण कक्षा पृथ्वीच्या परिभ्रमण कक्षेशी सुमारे किती अंशाचा कोन करते? उत्तर, चंद्राची परिभ्रमण कक्षा पृथ्वीच्या परिभ्रमण कक्षेशी सुमारे पाच अंशाचा कोन करते. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता सातवीच्या वर्गाच्या सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका एकाच व्हिडिओमध्ये अभ्यासल्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.